नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK wali Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका, पर्यवेक्षिका, सुपरवायझर आणि समाज कल्याण विभाग या परीक्षेमध्ये येणारी अतिशय महत्त्वाची प्रश्नोत्तरे आणि ही प्रश्नोत्तरे चालू घडामोडी या विषयावर आधारित आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, भारताचे नवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन आहे एक पंकज तिवारी, दोन राजीव कुमार, तीन ज्ञानेश कुमार, चार सुखवीर सिंग सिंधू. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन ज्ञानेश कुमार. भारताचे नवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, ज्ञानेश कुमार यांची भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून निवड झाली असून ते कोणत्या बॅचचे अधिकारी आहेत? ऑप्शन आहे एक एकोणीसशे ऐंशी, दोन एकोणीसशे त्र्याऐंशी, तीन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, चार एकोणीसशे नव्वद. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. ज्ञानेश कुमार यांची भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून निवड झाली असून ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी बॅचचे अधिकारी आहेत. आता पुढचा प्रश्न आहे, ज्ञानेश कुमार हे कोणत्या दिवशी भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून पदभार स्वीकारणार आहेत? ऑप्शन आहे एक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, दोन एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, तीन एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, चार अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. ज्ञानेश कुमार हे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून पदभार स्वीकारणार आहेत. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, ए डी आरच्या अहवालानुसार आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कोणत्या पक्षाने सर्वाधिक उत्पन्न मिळवले आहे? ऑप्शन आहे एक बी एस पी, दोन आर जे डी, तीन काँग्रेस, चार बी जे पी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार B J P. A D आरच्या अहवालानुसार आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये बी जे पी या पक्षाने सर्वाधिक उत्पन्न मिळवले आहे. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे.
इस्रायल हमास युद्धाला किती दिवस पूर्ण झाले आहे? ऑप्शन आहे एक सहाशे दिवस, दोन तीनशे दिवस, तीन पाचशे दिवस, चार चारशे दिवस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन पाचशे दिवस. इस्रायल हमास युद्धाला पाचशे दिवस पूर्ण झाले आहे. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाची केंद्रीय निवडणूक आयुक्तपदी निवड झाली आहे? ऑप्शन आहे एक रितेश कपूर, दोन राजेश अग्रवाल, तीन विवेक जोशी, चार राजेंद्र पाटील. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन विवेक जोशी. खालीलपैकी विवेक जोशी यांची केंद्रीय निवडणूक आयुक्तपदी निवड झाली आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, देशातील पहिला थ्री डी प्रिंटेड बंगला कोठे तयार करण्यात आला आहे? ऑप्शन आहे एक हैदराबाद, दोन पुणे, तीन बेंगळुरू, चार चेन्नई. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन पुणे. देशातील पहिला थ्री डी प्रिंटेड बंगला पुणे येथे तयार करण्यात आला आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, देशातील पहिला थ्री डी प्रिंटेड बंगला कोणत्या I I टीच्या विद्यार्थ्यांनी तयार केला आहे? ऑप्शन आहे एक I I T Delhi, दोन I I T Kanpur, तीन I I T Powai, चार I I T Madras. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार I I T Madras. देशातील पहिला थ्री डी प्रिंटेड बंगला I I T Madras या विद्यार्थ्यांनी तयार केला आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, नवे केंद्रीय निवडणूक आयुक्त विवेक जोशी हे कोणत्या कॅडरचे I A S अधिकारी आहेत? ऑप्शन आहे एक राजस्थान, दोन पंजाब, तीन हरियाणा, चार हिमाचल प्रदेश. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन हरियाणा. नवे केंद्रीय निवडणूक आयुक्त विवेक जोशी हे हरियाणा कॅडरचे I A S अधिकारी आहेत. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, नववी ग्लोबल बिझनेस समिट दोन हजार पंचवीस कोठे होत आहे? ऑप्शन आहे एक नवी दिल्ली, दोन बेंगळुरू, तीन हैदराबाद, चार कोलकाता. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक नवी दिल्ली. नववी ग्लोबल बिझनेस समिट नवी दिल्ली येथे होत आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे.
खालीलपैकी नुकतीच कोणत्या पाणबुडीची यशस्वी चाचणी घेण्यात आली आहे? ऑप्शन आहे एक मत्स्य चार हजार, दोन मत्स्य पाच हजार, तीन मत्स्य सात हजार, चार मत्स्य सहा हजार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, मत्स्य सहा हजार. खालीलपैकी नुकतीच मत्स्य सहा हजार या पाणबुडीची यशस्वी चाचणी घेण्यात आली आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, मत्स्य सहा हजार पाणबुडीची यशस्वी चाचणी करण्यात आली असून ती कोणत्या केंद्रीय मंत्रालयाच्या समुद्रयान प्रकल्पाचा भाग म्हणून विकसित करण्यात येत आहे? ऑप्शन आहे एक केंद्रीय कृषी, दोन केंद्रीय भूविज्ञान, तीन केंद्रीय संरक्षण, चार केंद्रीय आरोग्य. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, केंद्रीय भूविज्ञान. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, ज्ञानेश कुमार हे भारताचे कितवे मुख्य निवडणूक आयुक्त असणार आहेत? ऑप्शन आहे एक सव्वीसवे, दोन चोवीसवे, तीन सत्तावीसवे, चार पंचवीसवे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक सव्वीसवे. ज्ञानेश कुमार हे भारताचे सव्वीसवे मुख्य निवडणूक आयुक्त असणार आहेत. आता पुढील प्रश्न आहे, पुसा कृषी विज्ञान मेळा दोन हजार पंचवीस बावीस ते चोवीस फेब्रुवारी दरम्यान कोठे आयोजित करण्यात येणार आहे? ऑप्शन आहे एक कानपूर, दोन बंगळुरू, तीन नवी दिल्ली, चार नवी मुंबई. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन नवी दिल्ली. पुसा कृषी विज्ञान मेळावा दोन हजार पंचवीस बावीस ते चोवीस फेब्रुवारी दरम्यान नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात येणार आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, बाफ्टा फिल्म अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? ऑप्शन आहे एक ओपेनहायमर, दोन बर्फी, तीन कॉन्क्लेव, चार फ्लावर मून. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन कॉन्क्लेव. बाफ्टा फिल्म अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कॉन्क्लेव यांना मिळाला आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, Sports Star of the Year दोन हजार पंचवीस पुरस्कार कोणाला मिळाला आहे? ऑप्शन आहे एक नीरज चोप्रा, दोन विराट कोहली, तीन रोहित शर्मा, चार पी आर श्रीजेश. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार P R Sreejesh. Sports Star of the Year दोन हजार पंचवीस पुरस्कार पी आर श्रीजेश यांना मिळाला आहे. आता यानंतर पुढील प्रश्न आहे.
Sports Stars of the Year दोन हजार पंचवीस फिमेल पुरस्कार कोणाला मिळाला आहे? ऑप्शन आहे एक स्मृती मानधना, दोन मनु भाकर, तीन अवनी लेखरा, चार पी व्ही सिंधू. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन मनु भाकर. Sports Stars of the Year दोन हजार पंचवीस फिमेल पुरस्कार मनु भाकर यांना मिळाला आहे. आता यानंतर पुढील प्रश्न आहे, दोन हजार पंचवीस ब्राझीलमध्ये कितवे ब्रिक्स संमेलन होणार आहे? ऑप्शन आहे एक पंधरावे, दोन सतरावे, तीन एकोणीसवे, चार अठरावे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन सतरावे. दोन हजार पंचवीस ब्राझीलमध्ये सतरावे ब्रिक्स संमेलन होणार आहे. आता यानंतर पुढील प्रश्न आहे, डिव्हॅल्युएशन इंडेक्स रिपोर्ट दोन हजार चोवीसमध्ये कोणते राज्य प्रथम स्थानावर आहे? ऑप्शन आहे एक तामिळनाडू, दोन महाराष्ट्र, तीन कर्नाटक, चार केरळ. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन कर्नाटक. डिव्हॅल्युएशन इंडेक्स रिपोर्ट दोन हजार चोवीसमध्ये कर्नाटक हे राज्य प्रथम स्थानावर आहे. आता यानंतर पुढील प्रश्न आहे, डिव्हॅल्युएशन इंडेक्स रिपोर्ट दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र राज्य कितव्या क्रमांकावर आहे? ऑप्शन आहे एक तिसऱ्या, दोन चौथ्या, तीन पहिल्या, चार दुसऱ्या. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन चौथ्या. डिव्हॅल्युएशन इंडेक्स रिपोर्ट दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र राज्य चौथ्या क्रमांकावर आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.